जर मुलांना बिघडू द्यायचे नसेल तर हे चार नियम पालक म्हणून वाचायलाच हवे. आई वडील नोकरी करत असतील किंवा दोघेही काही ना काही काम करत असतील तरीही आपल्या व्यस्त वेळेतून महिन्यातून कमीत कमी तीस तास तरी फक्त आणि फक्त मुलांसाठी वेळ काढा. मुलांसाठी असलेल्या वेळात तुम्ही तुमचे कुठलेच काम करणार नाही. तो वेळ फक्त त्यांच्यासाठी असेल याची काळजी घ्या. मग तो वेळ तुम्ही प्रत्येक दिवसातून थोडा वेळ काढा किंवा एक दिवसाआड किंवा हप्त्यातून एक पूर्ण दिवस असा काढा, काही हरकत नाही. हा वेळ जेवणाच्या व्यतिरिक्तचा वेळ असायला हवा आणि हा वेळ दोघांनी द्यायला हवा. फक्त आईने किंवा फक्त वडिलांनी नाही, तर दोघांचाही वेळ हवा. तुमच्याकडे वेळ नाही म्हणून तुम्ही पैशाने खरेदी करून मुलांना भौतिक वस्तूमध्ये, त्यांच्या खेळण्यामध्ये त्यांचा आनंद शोधायला लावत असाल तर न वस्तूंची किंमत राहणार आहे न तुमच्या भावनांची किंमत राहणार आहे. मुलं असंवेदनशील होत जातील. जर तुम्ही त्यांच्यासोबत वेळ घालवला नाही तर तुमच्या आवडीनिवडी, तुमचे नियम, तुमची व्हॅल्यू, तुमचे संस्कार, तुमची नीतिमत्ता, तुमचे गुण हे त्यांच्यापर्यंत पोहोचणारच नाही. आणि पुन्हा तीच वेळ फिरून तुमच्याकडे येईल. जेव्हा मुले पैसे कमवायला लागतील तेव्हा ते तुम्हाला वृद्धाश्रमाचा रस्ता दाखवतील. तेव्हा त्यांच्याकडे तुम्हाला देण्यासाठी वेळ नसेल. मुलांना आपल्याकडून पाच गोष्टी हव्या असतात. आपण त्यांची काळजी करणे त्यांचे आपल्यावर अवलंबून असते. निस्वार्थ प्रेम, आपल्याकडून मिळणारे गायडन्स आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वातंत्र्य. या सगळ्या गोष्टी त्यांना देण्यासाठी तुम्हाला त्यांच्यासोबत वेळ घालवणे जरुरी आहे. मुलांना शिस्त लावत असताना, त्यांच्यावर संस्कार करत असताना घरातला मोठ्या माणसांचा म्हणजे त्यांच्या आजी आजोबांचाही त्यामध्ये सहभाग असू द्या. काही गोष्टी पालक म्हणून आपण त्यांना नाही समजावू शकत, ते मुलं आपल्या आजी आजोबांकडून समजून घेऊ शकतात. सगळ्याच गोष्टी लाडात होत नाही. काही गोष्टींसाठी मुलांना रागवणे गरजेचे आहे. आणि मुलांना रागवताना हे लक्षात घ्या, तुम्ही रागवला, त्यांना शिक्षा केली तर तुम्ही लगेच त्यांना मनवायला, त्यांच्याशी गोड बोलायला जाऊ नका. तुमच्या रागाचा, तुमच्या शिस्तीचा थोडा तरी परिणाम त्यांच्यावर होऊ द्या. मुलांना कधी रागावलेच नाही, नुसता लाड केला तर मुलांना मेंटल प्रेशर घेण्याची क्षमता येणार नाही. बाहेरचे जग हे आपल्यापेक्षाही खूप कठोर आहे आणि ते सहन करण्याची ताकद त्यांच्यात आणायची असेल तर फक्त लाड करून जमणार नाही. आणि या उलट रोज ओरडून फक्त त्यांच्यावर रागावून काम होणार नाही. अशाने मुलांचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. तुमचा राग आणि तुमचा लाड यात तुम्हाला बॅलन्स ठेवता यायला हवे.
मुलांना शिकवण्यासाठी लाखो गोष्टी आहेत, पण सगळे तुम्ही एकदाच देऊ शकत नाही. यासाठी तुम्हाला साधा, सोपा आणि सरळ मार्ग म्हणजे तुम्ही त्यांना या सात गोष्टी शिकवा. शरीर व्यायामाचे महत्त्व, विनम्रता, प्रतिष्ठा, कला, धन, परिश्रम आणि दुनियादारी. तुम्ही मुलांना या सात गोष्टीबद्दल शिकवले तर यात बऱ्याचशा गोष्टी मुलं शिकतील आणि तुमच्याकडून आवश्यक गोष्टी सुटणारही नाही. आणि मुलांना हे सगळे शिकवण्यासाठी अगोदर तुम्हाला या गोष्टी आत्मसात कराव्या लागतील, कारण मुलं ते करत नाही जे तुम्ही त्यांना सांगता, मुलं ते करतात जे तुम्ही करत असता. म्हणून मुलांना जे काही शिकवायचे आहे ते स्वतःमध्ये आणा. मुलं तुमच्याकडे बघून ते आपोआप शिकतील.